shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी प्रिया, आपण पाहत आहे news twenty four Sahyadri. घेऊयात नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. दररोज वीस थकबाकीदारांच्या मालमत्ता जप्त करा, त्यांचे नळ जोडही तोडा असे आदेश उपायुक्त सचिन बांगर यांनी प्रभाग अधिकाऱ्यांना दिले आहेत. गुरुवारपासून प्रत्यक्ष कारवाईला सुरुवात होणार आहे, त्यामुळे थकबाकीदारांचे धाबे दणाणले आहेत. बुऱ्हाणनगर परिसरातील गजराज नगर येथे एका तरुणास त्याच्या आजी आजोबासह बेदम मारहाण झाल्याची घटना सोमवारी घडली. याबाबत दत्ता बाळासाहेब कुऱ्हाडे यांच्या फिर्यादीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला आहे. भिंगार शहरातून जाणाऱ्या कल्याण विशाखापट्टणम या राष्ट्रीय महामार्गाचे काम गेल्या तीन वर्षांपासून रखडलेले आहे. त्यामुळे भिंगार ते मेहकरी दरम्यान रस्त्याची दुरावस्था मोठ्या प्रमाणात झाली आहे. रस्त्यातील खड्डेही बुजवण्यात आलेले नाही, त्यामुळे या मार्गावर प्रवास करताना वाहन चालकांना कसरत करावी लागत आहे. याच खड्ड्यांमुळे सुनील विजयकुमार बेरड या शिक्षकाचा अपघाती मृत्यू झाला आहे. खड्डेमय रस्त्यांवरून वाहन चालवताना सतत अपघात होत आहेत. रस्त्याचे काम व्हावे यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना या मागणीचे निवेदन देण्यात आले. समाजात कर्करोगाची जनजागृती होण्याच्या उद्देशाने महापालिकेच्या Balasaheb Deshpande hospital, Giants group of Ahmednagar व मॅककेअर हॉस्पिटलला संयुक्त विद्यमानाने कर्करोग जनजागृती सप्ताहाचा शुभारंभ करण्यात आलाय. बाळासाहेब देशपांडे हॉस्पिटलमध्ये झालेल्या कार्यक्रमात महिलांची आरोग्य तपासणी करून गर्भाशय कॅन्सर प्रतिबंधात्मक लसीकरण करण्यात आले, तर कर्करोगाबद्दल माहिती देण्यात आली आहे. राष्ट्रीय काँग्रेस पक्ष शरद पवार गटाच्या वतीने प्रदेशाध्यक्ष आमदार जयंत पाटील यांच्या नेतृत्वाखाली राज्यभर विजय निश्चय मेळाव्याचे आयोजन केले जात आहे. सोलापूर दौरा आटपून बुधवारी पाटील नगर शहरामध्ये राष्ट्रवादी भवन येथे दाखल झाले. यावेळी शहर काँग्रेस जिल्हाध्यक्ष किरण काळे यांनी त्यांचे काँग्रेसच्या वतीने स्वागत केले. यावेळी काँग्रेससह राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते. शहराच्या खबरबातमध्ये इथेच थांबते, मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.